वास्तुशास्त्राप्रमाणे घर चुकीचं असेल, गडबड घोटाळा असेल तर इफेक्ट कुणावर जास्त होतो? इफेक्ट हा इम्पॅक्ट स्त्रियावर जास्त होतो आणि त्यामुळे आजारपण ह्या त्या गोष्टी बऱ्याच लागू शकतात. चांगला चांगला त्यांच्यावर चांगला इफेक्ट होतो, त्यामुळे मुलांना संस्कार चांगले होतात, वेळ पुष्कळ मिळतो, तब्येत चांगली राहते त्यांची. किचन हा असा प्रकार आहे की ज्या ठिकाणी अग्नी आहे, अग्नीचा वापर होतो, बरोबर? जसं किचन म्हणजे विचार करा, असं विचार करा, तुम्ही एखाद्या घरात राहता, 2 BHKचा फ्लॅट राहता आणि त्या घरामध्ये तुम्ही एक महिनाभर काही शिजवलेलं नाही आहे, राहताय आणि बाहेर जेवायला तुम्ही कंटिन्यू बाहेर जाताय, घरात काही स्वयंपाकच करत नाही आहे, कसं फिलिंग होईल? म्हणजे विदाऊट किचन आपण घरामध्ये 4 दिवस पण राहू शकत नाही.
नाही राहू शकत.
मी असं म्हटल्यानंतर किचनची जाणीव झाली, किचनची किती ताकद आहे ती. ते कसं आहे, ती शक्ती आहे, ती ताकद आहे. आपण आपलं कसा आत्मा आपल्या शरीरामध्ये आहे, आपली एक एनर्जी आहे, तसं कुठल्याही रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्समध्ये किचन म्हणजे त्या आत्मा असल्यासारखं असतं, कारण तिथून एक ऊर्जा कायम चालू असते ती.